अशी गावरान मस्ती.
इथं बसून जमणार आहे का तुला?
अहो आता मग मी आलोय तुमच्याकड, मला सांगा हे काम करायचंय ते करायचंय.
बाळू पाचशे रुपये रोज आहे तुला, इसरत नको जाऊ तू.
अ, पाचशे असलं मग आता तुम्ही सांगा तेच मी काम करीन ना. का मी माझ्या मनानं करू परत म्हणता कमून केलं, तुला कोणी सांगितलं करायचं?
आचारी आम्ही आचारी, आचारी आम्ही भारी, चहा संग खातो खारी, ती बी ऐन दुपारी, आम्ही आचारी.
अरे गंठन काय केलंय?
येत अरे यार कुठं सापडलं तुला हे
सापडलं नाही, माझ्या धंद्याचं भांडवल येते.
भांडवले
भांडवल?
हम्म.
काय डोक्यात बिक्यात घालून मर्डर बिर्डर करायची सोपाऱ्या घ्यायला लागला काय?
नाही नाही, मी आता आचार्याच्या हाताखाली जातोय कामाला.
मग आचार्याच्या हाताखाली?
मला केटरिंग क्षेत्रात आहे ना नाव कमवायचंय.
अयो
वा, करिअर करायचंय तुला केटरिंग क्षेत्रात.
हम्म. केटरिंग मध्ये
आणि तू तर कालपर्यंत जात नव्हता ना, आता आजच पाहिले पहिला दिवस आहे काय तुझा?
आज पहिला दिवस आहे, first day first show.
First day first show.
हम्म.
आणि इकडून गोळा केलं
ते आचार्यानी दिलंय मला.
असं आहे वय.
हम्म.
पण तुला जमन काय नक्की?
हा मग शंभर टक्के.
मग तू आचार झाला, आम्ही त्या जनावराचं काय करायचं?
बाळभाऊ आहे ना, त्याला पाचशे रोज आहे, साडेसातशे करून टाकायचं.
वर्षा दीडशे मध्ये करीन का तो?
अडीचशे.
अडीचशात?
हा.
हा, आणि तू काय करशील?
मी आज मला एक केटरिंग मध्ये आपलं करिअर.
अरे केटरिंगचा धंदा एवढा सोपा नसतो गंठन.
सरपंच तुम्ही ना माझ्या करिअरच्या आड येऊ नका, मला माझं करिअर करू दे.
अरे पण सुट्टी असली तर गुराकडे येशील ना.
हा आता पण मी एवढा बिझी होईन, दररोजच्या दोन दोन तीन तीन ऑर्डर, आता आज पाच हजार लोकांचा स्वयंपाक आहे.
अरे बापरे,
नाही बाळासाहेब जाऊन दे त्यांना, त्यांच्या करिअरच्या मध्ये नको यायला आपण.
ठीक आहे. नाही
हे तुमचे भाग भांडवल धरावा आणि जावा तुम्ही आता.
येऊ का?
हा
हा हा, उद्या आपण नाही म्हणलो नाही झालं तर ते म्हणून मी लय मोठा माणूस झालो असतो, सरपंचामुळे नाही झालो, सरपंच सरपंच माझ्या करिअरच्या मध्ये आले.
हा ते आपले
जाऊ दे जाऊ दे, लख लाभ त्याला त्याचा नावा धंदा.
ते दोष देईन तुम्हाला.
धर.
म्हणा ना.
अ गंठन,
हो,
लयच हातात असं ते झाऱ्यान बिऱ्यान कावच्यान बिवच्यान, काय भानगडे?
मी आता आचारी काम शिकलो ना.
मला वाटलं का आणलं आचार्याचं कुठून.
नाही नाही, ते राजमान्य लॉनला आहे ना, आज कार्यक्रम होता ना, पाच हजार लोकांचा स्वयंपाक होता.
हा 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 तू पाच हजार लोकांचा स्वयंपाक केलाय?
मी मेन आचार्याच्या हाताखाली होतो, मी एकदम नाही का फर्स्ट फर्स्ट असिस्टंट.
अरे बापरे बापरे बापरे, फर्स्ट असिस्टंट म्हणजे ती घड्याळाची कशी फर्स्ट कॉपी असती एखादा, आपण एकदम टायटनचं घड्याळ.
हा. हा. वा वा वा, मी काय म्हणतो मग गुलाबजामुन गुलाबजामुन आणले की नाही मग?
हा?
अरे कामले, असे चोऱ्या माऱ्या नाही करायच्या आचार्यानी. जर समोरची पार्टी म्हणली भाऊ उरले तर आता जा घेऊन, तर आणायच्या.
अरे हा,
तुमच्या मनात कायम चोरून आणलेलं.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे त्याचं. मी म्हणलं सहज विचारलं भाऊ मी.
पण आचारी झालाय, मोठा मोठा स्वयंपाक करायला लागलाय.
मग
हा, मग आज असिस्टंट होतो, आता उद्या डायरेक्ट स्वतःचा ऑर्डर घेणार.
जम
अरे बापरे, मग तर गावासाठी तर
अरे जमन का तुला? ते सोपं काम असतं काय आचारी होणं? त्याच्या दहा दहा वर्ष लोक हेल्पर म्हणून आचार्याच्या हाताखाली काम करतात.
तेव्हा कुठंतरी त्यांना तडका डाळ तडका जमतो.
मग एक्सपिरियन्स लागतो त्याला, एवढ्या लोकांचा स्वयंपाक चविष्ट झाला पाहिजे ना. हा?
अरे कमल्या, एका वर्गात चाळीस मुलं असतात, त्यातले दोघं तिघच हुशार असतात ना,
बर.
बरोबर.
हा हा.
बाकीचे ढ असतात. मी तसा हुशार विद्यार्थ्यातला आहे.
अरे बापरे.
अरे वा.
माझी ना ग्रास्पिंग पॉवर आहे ना, ग्रास्पिंग पॉवर एकदम अशी एकदम अशी तंतोतंत भरलेली माझी, अशी वासंडून वाची.
हा. अरे हा हा, मग ती ग्राफ्सिंग पावर याची सगळी आचारी कामातच आली, बाकीच्या कामात काय आयक्यू लेवल.
वा मग म्हणजे ऐकू लेवल हाय.
वा वा, तू असा नासा फिसा तिकडं पाहिजे नव्हता होय.
हा, ऐकेल.
हा, नाही, पण ह्या आचारीच बरा आहे इकडे, हे का नाही?
नाही नाही, पण भारी भारी.
हम्म, चांगलं चांगलं.
कुठं काही कार्यक्रम असेल तर सुपारी देत जा मला.
बास का आता तुला सोडून सुपरच द्यायचो नाही आम्ही.
बस का.
सगळा स्वयंपाक येतो आपल्याला, महाराष्ट्रीयन, पंजाबी,
वा का,
वा.
हा चायनीज, इटालियन.
चायनीज फिनीज सगळं. अरे बापरे बापरे.
सगळं भारीच शकला एकदम. हा.
चालन चालन, देऊ तुला, हा देऊ.
हा
मग हत्यारा सोपं आहे त्याचे बघितले का?
हा मग आता काय,
मग आता धंदा करायचा म्हणलं, कटिंगचं दुकान टाकायचं आणि कात्रेन वाजतारत नाही म्हणलं कसं जमायचं मग.
हा, ते बघ खरं आहे राव. चालतंय.
बरं बरं, घेऊनच हिंडायचं.
हा माझं कार्ड बीड देऊ का?
नाही.
नाही आमच्याकडं आम्ही लगेच तुला बोलवायलाच येऊ, आम्हाला तुझे सगळे ठिकाणी माहिती आहे.
नको नको नको, कार्ड हा
हा चालतंय.
हा खरं
कार्डाची काही गरज नाही पण.
हा सांग काही तर सांगा, दहावा तेरावा ऑर्डर घेतो आपण.
नक्की नक्की. हा हा हा, बाबा तेरावा काय सगळं सांगत होतो.
लग्न समारंभ, मुंज,
हो हम्म, बड्डे बिड्डे वाढदिवस
म्हणजे सगळं सगळं
हा बर्थडे, अॅनिव्हर्सरी.
सगळं.
चल, हा सांगू सांगू तुला.
चालेल चालेल.
गेट टुगेदर
येऊ का मग?
हा या,
वगैरे सगळं झालं त्याच्यात, आहे की नाही?
सगळे सगळे
सगळं सगळं.
काय अडचण नाही.
येऊ का मग?
हा भाऊ,
हा या.
हा.
मी तर म्हणतो याला आहे ना, ते ट्रॅव्हल्स वाले जातात ना, ट्रॅव्हल्स वाल्यांसोबत बी आश्चर्य असतं. याला एकदा गाडीत बसवा, याला त्या पाठवून तिकडं, हा द्या तिकडं सोडून आणि त्याला तांदळाचे गोणी असे ना ज्या का पाठीला बांधायची, द्यायचा ढकलं याला नदीत बिदीत.
बरोबर.
होय. काय राव हे आपलं.
सांगायचं बाचीच व्हायला गेला.
नाही काय राव हे.
बुकडीमध्ये चालली ग जाता साताऱ्याला ग जा.
साताऱ्याला नंतर जा, त्या जनावराकडे जा अगोदर, कवाचे ओरडू राहिलेत.
आता मी एकटाच बघू का? आता तो गंठ्या गेलाय तिकडं, आता सगळं मलाच करावं लागेल. गुराचं करू का रानातलं करू का?
घंटे सिरियसली जातोय का पण?
जातोय तिकडं, अजून फिरकला सुद्धा नाही. गुरं पाणी पाजलेत बाळून,
नाही नाही नाही, त्या आचार्याकडे जातोय का सिरियसली?
तिकडंच करतोय ना. अहो त्याला बघितलं मी, काय भात हालितोय मस्त पैकी. अग ग ग ग विचारूच नका. इकडून घालतोय तिकडून, असं वाटतंय ह्यो अट्टल आचारी.
आणि तू कुठे गेलता?
जेवायला गेलतो ना ते स्वयंपाकाला, त्या कार्यक्रमाला बोललो होतं ना मला.
अच्छा, तुला आमंत्रण होतोय घंट्या घंट्या आचारी.
हा भाजी, हा तिथं आचार भात हालीत होता आणि भाजी खाल्ली म्या सरपंच, काय सांगायचं, काय त्या भाजीला टेस्ट.
कस काय होती टेस्ट?
कोणी मीठ मागा ना का कोणी काही म्हणा ना, अशीच त्या भाजीला चव आहे. पहिलं म्हणलं गंठ्या एवढ्या लवकर कसं काय शिकला स्वयंपाक म्हणलं.
काय माहित बुवा.
नाही पण भारी स्वयंपाक करतो बरं गंठ्या.
नाही मग तुला एक सांगू का बाळू, जर गंठ्याला खरंच येत असेल जर असं तर कौतुकास्पद विषय आहे.
हा
आपण गंठ्याला थोडंसं ना पुटअप केलं पाहिजे, बूस्ट केलं पाहिजे गंठ्याला.
हा
आपण बी थोडी मदत केली पाहिजे सुपाऱ्या मिळवून द्यायला.
पण करू ना आपण, कोणा करीन बिचारा भरीन पोट.
एखाद्या गरीबाचं कल्याण होईल. काही नाही तरी सगळे बाहेरचे लोक येऊन पोट भरीत आहेत.
हा मग आपला माणसानं भरलं काय फरक पडतो.
मग काय तर बरं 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 चालेल.
चाल जाऊ मग.
आता ते जनावराला मग कमीत कमी
नाही आता आता माझ्या अंगावर पडलेलं आहे सगळं मी करतो.
करून घे तेवढं जनावराचं.
तूने पुकारा और हम चले आए. मग काय म्हणता सुजाताबाई, लय अर्जंट बोलावलं तुम्ही एकदम.
हा. अहो चेअरमन, मला आहे ना हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे.
म्हणजे मला कुंकू बिंकू लावता का काय?
लावला असता बाई असते तुम्ही तर.
गडी माणसाला जमत ना लावायला.
बरं ऐका ना, मला ना हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे.
बर,
मग थोडंसं जेवण ठेवायचं होतं आपल्याला. मग कसं करताय नियोजन?
चेअरमन असल्यावर तुम्ही चिंता करायची असती वय. अहो जेवण बनवणं म्हणजे आमचा खानदानी व्यवसाय. हे अशा आमच्या आजा पंजानी अख्ख्या गावाच्या पंक्ती उठवलेल्या आहेत. आमचा आजा तर अशी आमटी बनवायचा, आठ दिवस जी बिवर चव आणि पंधरा दिवस हाताचा वाद जात नव्हता.
हा.
अख्ख्या गावात फेमस होते. जेवणा बाबतीत तुम्ही नादच करायचा नाही. ते एकदा आता गावातला जेवणाचा विषय निघाला म्हणून त्या कांबले म्हणलेले कांबल्याचं वतनदार घरानं काय बनवलं होतं जेवायला तर जिकरान हे पातळ, आणि सरपंचाचा आमरसाचा विषय सोडा, नुसतं पिवळं पाणी आणि त्याला आमरस म्हणतील. आणि त्याच्यात किडे जरी आले ना माणसाला सांगते कुरडाया कुरडाया, असं जेवण त्यांच्या इथं जेवा का कधी जेवायचं चेअरमनच्या इथं.
शी. हा.
त्यामुळं चिंता करायची नाही. बरं, बाई माणसाचाच कार्यक्रम आहे का गडी माणसं आले तर चालतील?
चालते ना, तुमचे कोणी मित्र असतील तर बोलवा, काय अडचण नाही.
हा बोलवतो, पण जेवणाचा कार्यक्रमाच्या बाबतीत तुम्ही बिंदास राहायचं.
हा, ते तेवढं जेवणाचं तुम्ही बघा फक्त.
बिंदास किराणा सकट मी आणणार, काय लागन ते मी आणणार. तुम्ही फक्त सांगा. आता पंक्ती उठवायच्या. <laughs> आणि तुम्ही एवढं प्रेमाने बोलावलं आम्हाला, आमच्यावर एवढी जबाबदारी दिली, खूप आनंद वाटला आम्हाला.
बरं बरं. हा, दुसरं कोण नाही ना सांगा.
<laughs> दुसरं नसलंच पाहिजे, विचारच नाही दुसऱ्याचा.
हा.
<laughs> मग कस जनानल काळजामंदी.
बरं बरं. हा.
<clears throat>
या बसा.
बरं झालं, बरं झालं तुम्हालाच फोन लावायचा होता, टायमावर भेटले तुम्ही.
काय हो, काय विषय?
आपल्याला एक जेवण बनवणारा चांगला आचारी पाहना.
हा पार्टी बिर्टी काय आम्हाला?
पार्टी नाही, ते सुजाताबाईची इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, मग ते थोडं जेवण बनवायचंय.
हम्म.
तेव्हा सुजाताबाईंनी सांगितलं बुवा एखादा आचारी बघा, म्हणलं पाहतो.
अरे पण तुम्ही केवढं उक्त कशाला उक्त घेताय ती बघा ना तिकडं काय करायचं.
अहो आता या गावातील आबला नारी व आता त्यांचे मिस्टर नाही तिथं, एकल नाही का असे राहतात, त्यांना मग आता चेअरमन शिवाय पर्याय नसतो. मग त्यांनी मला फोन केला, त्यांची व्यथा मांडली, मग त्यांना मला वाटलं बुवा त्यांना मदत करावी म्हणून.
अहो त्यांनी व्यथा बिथा काय नाही, त्यांनी तुमच्यावर कामगिरी नाही सोपवली, तुम्ही बोखंडी ओढून घेतली असेल कामगिरी.
आता आपले माणसं आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागतं. तुम्ही त्याला काही म्हणा, पण ही मोठी जबाबदारी आमच्याकडे. तर आम्हाला एक चांगला हुशार असा आचारी द्या.
हाय ना, आचारी पाहिजे तुम्हाला.
हो,
साधारणतः कसा आचारी पाहिजे आणि काय मेनू आहे?
आता मेनू म्हणजे गुलाबजामुन, हा त्याच्याबरोबर आपलं सांबर भात, आणि आणखीन त्याच्याबरोबर मसाला पुरी येईल, त्याच्याबरोबर वांग्याची भाजी येईल.
हम्म हम्म
अशा पद्धतीत चांगलं.
डॉलर जिलेबी नाही यायची का?
<laughs> बरं चला, तुम्ही म्हणताय म्हणून साजूक तुपातली अशी डॉलर जिलेबी जामून असले तरी एक ठेवणार आम्ही.
बरं, मग नगरचा देव, पाथर्डीचा देव, तिसगावचा देव, शेवगावचा देव, का कुठला देव?
राजस्थानी द्या राव एखादा काय.
ए हे असं आहे मग तुमचं. अहो कुठं पर पर परप्रांतीयांचे पोट भरिता? आपले महाराष्ट्रीयन आचारी काय कमी आहेत का? लावा ना कुठं राजस्थान आणि गुजरात आणि युपी आणि बिहार.
बर बर, तुम्ही म्हणताय त्याचं महाराष्ट्रातील द्या, हाताला उत्तम चव पाहिजे. पैसे ते म्हणन तेवढी देऊ, पैशाची चिंता करायची नाही, पण काम स्वयंपाक उत्तम व्हायला पाहिजे.
ते ते जाणलंच आम्ही, सुजाताबाईचा स्वयंपाकन चेअरमनवर कामगिरी म्हणल्यानंतर आम्ही ते जाणलंच. आता काय चेअरमन नुसते असे मूठ धरीत असतो, नुसती मूठ पैशाची.
सुजाताबाईचा स्वयंपाक मानल्यावर कुठलंही काम स्वयंपाकात जाऊ द्या, आपली अशी चाड्यावर मूठ असते, पैसाच पिरितो आपण. <laughs>
ह्याला एक आठवलं राव मला, ते आपला गंठन नाही का, गंठन बी आता आचार्याच्या हाताखाली जाऊन जाऊन चांगला आचार्य झाला असं म्हणते मला. तो बाळू म्हणत होता का गंठ्याच्या हातचा स्वयंपाक खाऊन आलाय तो.
कुठं गंठनच्या नादी लागत असता वय सरपंच, त्याचा कुठं सांगता. चांगला आचारी बघा एखादा
अहो हे बघा, कधी माणसानी ना गावातल्या माणसाला कामं दिले पाहिजे. गावातल्या माणसाचे पोट भरलं, गाव सदन होईल. आता गंठन चांगला आचारी झालाय म्हणतेत, आता स्वतः बाळूनी जाऊन स्वयंपाक त्याचा टेस्ट केलाय म्हणल्यानंतर मला तरी वाटतं बा तुम्ही गावातल्या लोकांना कामं दिले पाहिजेत.
चांगला आहे का तो आचारी? म्हणजे तुमच्या
आता तो बाळू म्हणतोय बा, बाळू म्हणतोय चांगला आहे, मग चांगलाच असेल. बाळू माझ्या संग काल खोटं बोलन.
बर, आता तुम्ही म्हणताय म्हणून गंठनला काम देतो, काय हरकत नाही, तुमच्या शब्दा खातर.
हम्म थोडेफार पैसे कमी द्या हवं तर त्याला.
पैशाची नाही हो, पैशाची नाही चिंता, काम चांगलं व्हायला पाहिजे. पण आता तुम्ही एवढं गंठनची शिफारस केली, सरपंचाची शिफारस म्हणले आम्हाला ऐकावं लागेल.
हा, काय होतं तेवढंच कसं होतं, आज तुम्ही सुपारी दिली, लोक म्हणते चेअरमन जर गंठनवर विश्वास ठेवतोय म्हणल्यानंतर सगळे लोक गंठनला सुपारी देते.
हम्म
एखाद्या एखाद्या चांगल्या अनाथ बालिश पोराचं कल्याण होईल.
बरं बरं चला, बरं पाहतो आम्ही पुढचे उद्योग.
हम्म? हा बघा बघा.
तेवढं तुम्ही गंठनला फोन करून सांगा आणि ठरवून.
हा हा ते येते, त्याच्याकडून सगळे मालाची लिस्ट वगैरे घ्या, किराण्याची वगैरे, ते मॅपको वाटाणा, ते दही आणि त्या डॉलर जिलेबीसाठीच मटेरियल.
बरं बरं मीच घेतो. हा <laughs> तिथं तर स्पेशल आयटम इथं डॉलर जिलेबी. <laughs>
चालतंय चालतंय.
नाही भास्कर, नगरचा नाद नाही करायचं बा आपल्या, काही म्हण.
अरे अरे तुम्हाला शोधत होतो.
ए, का हो?
बरं, सुजाताबाईच्या इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर तुम्हाला यायचंय.
बर मग हा
यायचं य.
हळदी कुंकाला, आता हळदी कुंकाला यायचं राहिलं प्रेम आहे.
हा अरे हळदी कुंकवाच्या नंतर जेवणाचा कार्यक्रम आहे.
जमन
हा आलोच मग.
<laughs>
कधी यायचं फक्त टायमिंग सांगा.
टायमिंग संध्याकाळी सहाच आहे.
ओके.
ओके मग काय विषय नाही, येऊ आम्ही मस्त आवरून.
हा हा मस्तपैकी स्वयंपाक केलेला आहे, मेनू एकदम भारी आहे, डॉलर जिलेबी आहे,
हा हा
हो
हा मस्त मसाले भात आहे,
वा.
बर हा
वांग्याची भाजी आहे, आणि बरंच काही मग डॉलर जिलेबी सहित गुलाबजामुन सुद्धा ठेवलेले ज्यांना आवडेल.
अजून?
सांबर भात सुद्धा एक्स्ट्रा ठेवलेले काही ना आवडीनुसार.
अरे
हो हो.
हा, पण चेअरमन, हे सगळं तुम्ही सांगताय सगळं ठीक झालं, पण आम्हाला आमंत्रण आहे का सुजाताबाई कोण?
सांबर जाम आपलं फेवरेट आहे.
अरे चेअरमननी दिलंय ना आमंत्रण, जमतंय ना चेअरमननी दिल्यावर.
हा तेवढं आहे राव. धान्य ना घरातल्या एका माणसाने दिला आमंत्रण, आपल्याला काय करायचं आला विषय काय
हा, जेवणाशी मतलब आहे तुम्हाला.
चालेल.
हा, तरी यायचं सहा वाजता.
येऊ येऊ येऊ.
हा, शंभर टक्के आहे का नाही?
चाल मग आचार्य कोण लावला आपलं?
अरे आचार्य आपला गंठन, गंठन आचार्य.
गंठन.
हा,
कमल्या, ए कमल्या, मी
गंठन. मला वाटलं गावातला आचार्य ते हिरामन असन.
हिरामन वगैरे काही नाही, आता तुम्ही जास्त काही बोलू नका. गंठन ठरलेलं आहे.
ठरलाय.
ए आम्हाला
आणि ऐक
ए आपलं बा-
ए गंठन आपलं
ऐक ऐक ऐक
ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणतो, आप- आम्ही ना चटणी भाकर खाऊ, घरी जाऊ, पण नाही आम्ही नाही येणार भाऊ, तुम्ही तुमचं बघा.
ऐक ऐक ऐक
अरे अशा चटणीत तेल टाकून काय नसन ना
हा,
सरपंचानी शिफारस केलेली आहे, गंठन चांगला आचार्य आहे.
आपलं.
बाळू त्याच्या त्यांनी बनवलेला स्वयंपाक बाळूनी खाल्लाय.
ऐका ना, मी काय म्हणतो, त्या अजून स्वयंपाकाला गेलं नाही ना?
अहो गेलाय एक दोन.
अजून पण वेळ गेलेली नाहीये. मग ऐका तुम्ही बदला हिरामनला लावा राव.
अरे ऐक रे तू.
हा
नाही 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 नाही, स- आता ठरलेलं आहे. मी सगळं मटेरियल सुद्धा आणून ठेवलेलं आहे सगळं. त्यांनी सांगितलेली लिस्ट सगळे ते न, वाटाणा वगैरे जे नाही का सगळं
हा हा
हो पनीर बिनीर वाटाणा बिटाणा.
सगळं आणलेलं आहे. हो, सगळं सगळं आणलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बाकीचं काही बोलू नका.
ठीक आहे,
सरपंचानी सांगितलेलं आहे गण गंठन चांगला आचार्य आहे आणि तोच लावलेला आहे.
ओके.
तुम्ही फक्त जेवायला यायला तेवढं करायचं.
आम्ही आता येऊ आता मग
जा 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 जा.
हा हा हा, आलोच.
काय विषय चाल. आयला. जाऊन दे पनीरची भाजी.
झाला स्वयंपाक?
हा
कस काय झाला स्वयंपाक सुजाताबाईंचा?
चांगला झाला, असा घमघमाट सुटला होता ना.
हा हा,
दोन हजार रुपये ठरले होते, सुजाताबाईंनी खुश होऊन तीन हजार रुपये दिले वासावरून.
वा वासावरूनच आईला टिप बी भेटायला लागले राव गंठ्या.
हा
आईला तो काय आमच्या हाताला लागत नाही बा, आता मोठा माणूस झाला तू.
उगा ही सुजाताबाईची सुपारी होती म्हणून घेतली.
हम्म
मी आता आमदार, खासदार, मोठे मोठे मंत्री त्यांच्या सुपाऱ्या घेणार आहे आता, डायरेक्ट लाखोच्या सुपाऱ्या.
हम्म अरे बापरे.
आणि ते नाही का असे स्टॉल बिल मांडतात ते बुके का बुफे काय म्हणतात ते, ते तसं चालू करायचं आता डायरेक्ट.
हा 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 बुफे स्टॉल सगळं सगळं उक्तच घेणार तू विथ मटेरियल.
उक्त उक्त ते पोर विथ मटेरियल पोरं ठेवायचे का आम्हाला त्यांना, ते नाही का अशी कपडे बिपडे, वेटरवाणी, जॅकेट, टोपी.
अच्छा अच्छा, अरे वा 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 वा. मग आता काय केटरिंग, तुझ्या केटरर्स केटर्सला काही नाव दिलं का नाही?
अजून नाही दिलं, तुम्हीच सर ठरवा एखादं चांगलं.
केव्हाच आहे का गंठन केटर्स आहे का नाही?
चालतं ना असं काहीतरी.
आमच्याकडे लग्न मुंज पार्टी किटी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील आहे का नाही?
हा हा.
आईला भारी. पण मला एक कळत नाही राव अजून पण गंठन, का तू एकदाच त्या मेन कारागिराच्या हाताखाली गेला डायरेक्ट स्वयंपाक केला, कसं काय शक्य राव? चमत्काराचे राव.
अहो काय सोपं असतं ते, ऑब्झर्वेशन करायचं. त्यांनी काय केलं, ती भाजी बनवताना एवढा सोडा टाकला, ते मी बघितलं किती टाकलाय, एवढं मीठ टाकलं, एवढं तिखट टाकलं, मिरच्या पण काही कापून टाकले, ते फक्त बघितलं काय काय किती किती टाकलं.
हा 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 असं.
हा आता काल कसं ते तीनशे लोकांचा स्वयंपाक होता, आता आज सुजाताबाईचा पन्नास लोकांचा होता.
हा
मी ते आचार्यांचे केलं तर तेच एवढा सोडा, एवढंच मीठ, एवढीच मिरची, सगळं टाकून दिलं.
अयो गंठ्या, तू जे बोलतोय ते खरं बोलतोयस का?
हा.
अरे गंठ्या, काल तीनशे लोकांचा स्वयंपाक, आज पन्नास लोकांचा स्वयंपाक. अरे प्रमाण कसं मॅच होईल? जास्त भाजीला जास्त मटेरियल, कमी भाजीला कमी मटेरियल. अरे कसं खाता येईल लोकांना?
तिथे लोक बघतील आणि सुजाताबाई बघतील. आचार्यानी लय विचार नाही करायचा लोकांचं काय होईल. आचार्याने आपले दिलेले पदार्थ बनवायचे, पैसे घ्यायचे, निघून जायचे.
तुझं झालं ते निघून जायचं, पण आता तुझा यो तुझ्या हातचा स्वयंपाक ज्यांनी खाल्ला, एवढा सोडा, एवढी मिरची आणि एवढं मीठ, आता त्यांचं काय झालं असन?
इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा,
ऐ, उघड लवकर.
हा कोण आहे?
गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा.
आमराव, एवढी काय घाई झाली?
श्याम, तू तू पण ते सुजाताबाईकडे गेलता का जेवायला?
हा, तुम्ही पण का?
आ, ते तू पहिलं बाहेर होय, मला जाऊ दे.
करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन
अरे अरे कोणी, थांब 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 थांब.
अहो, उड उड करा तुम्ही.
टोला.
काय
चल चल चल, बाहेर बाहेर.
लागत नाही यांच्या कुणी
अरे परत का?
अहो, काय सांगावं आता.
नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती. अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती.
हा, बरं वाटलं बाबा आता. अयो, निघली कळ परत. काय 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 काय?